नमस्कार मंडळी, मी ज्योती, ज्योती रेसिपीज मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण आप्पे बनवलेले आहेत, पण वेगळ्या पद्धतीची टेस्टही वेगळी आणि केकसारखे लागतात. जास्त तामझाम करायची गरज नाही, अगोदर काही तयारी करायची गरज नाही. याला केक आप्पे म्हणू शकता किंवा रव्याचे गोड आप्पेसुद्धा म्हणू शकता. याला मस्त मुलांच्या डब्यालासुद्धा देऊ शकताय. बघू शकताय अप्रतिम चवीचे आप्पे रेडी झालेले आहेत, मस्त लागतात चवीला. इथं माही शाळेला निघाली होती, तिलासुद्धा मी खाऊ घातलं सकाळी, एकतर मस्त झाल्यात म्हणली ती पण. तर बघू शकता आज डब्बा फिनिश होणार आहे माहीचा. तर इथं मी एक मिक्सरचं मीडियम साईजचं जार घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये एक बारीक रवा असतो आपला, तो 1 कप रवा घातलेला आहे आणि गूळ मी चाकूनी बारीक करून घेतला होता. अर्धा कप आपल्याला गूळ घालायचा, 1 कप रवा अर्धा कप गूळ, मेजरमेंट लक्षात ठेवा. सोपी आहे रेसिपी, झटपट होणारी आहे. आणि आता इथं अर्धा कप आपण गूळ घातल्याच्या नंतर इथं साखरेचा वापर केलेला नाही आपण, आणि साखरेचा वापर करायचाही नाही, गूळ पौष्टिक असतं म्हणून मी गुळाचा वापर केलेला आहे. 2 पिकलेली केळी घेतलेली आहे, साधी केळी न पिकलेली असेल तरीही चालेल. तर 2 पिकलेली मीडियम साईजची केळी घेतलेली आहे आणि त्याच कपाने आता अर्धा कप मी पाणी घालत आहे. ज्या कपाने आपण रवा आणि गूळ मोजून घेतलं होतं त्या कपाने मी अर्धा कप पाणी घातलेलं आहे याच्यामध्ये. तर आता मिक्सरला आपण स्मूथ बॅटर वाटून घेतलेला आहोत, याचं मस्त असं बॅटर झालेलं आहे. आता एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे हे सगळं. आता हे बॅटरमध्ये थोडंसं चिमटीत बसेल इतकं मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला आणि एकजीव करून घ्यायचं आहे. बघू शकताय मस्त असं बॅटर स्मूदी वाटून घ्यायचं आहे आपल्याला, जास्त रवाळ टेक्स्चर ठेवायचं नाही. आणि आता याला एक 5 मिनिटासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. आणि आता आपण इथं काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, मी काजू आणि बदाम घेतलेले आहेत, तुम्हाला जे आवडतील ते घेतलं तरी चालेल. आणि बारीक कट करून घ्यायचं आहे चाकूनी. 4 काजू 4 बदाम घेतलेला आहे मी. हे बघा ड्रायफ्रूट्स आता कापून झालेले आहेत. 5 मिनटं झाल्याच्या नंतर हे बॅटर पूर्णपणे असं थोडंसं दाटसर झालेलं आहे, बघू शकताय. मस्त रवा पाणी ॲब्झॉर्ब करून घेतो आपला. तर आता इथं मी अर्धा टीस्पून बेकिंग सोडा घेतलेला आहे आणि तुम्ही खाण्याचा सोडासुद्धा घालू शकताय नसेल तर तुमच्याकडे. तर आता इथं मी बेकिंग सोडा घेतलेला आहे. तर त्याच्यामध्ये थोडंसं पाण्याची धार सोडायची वरनं, म्हणजे 1 चमच्याच्या जवळपास, आणि एकजीव करून घ्यायचं आहे चमच्याच्या साहाय्याने. आणि आता आपण हे ड्रायफ्रूटसुद्धा याच्यामध्येच टाकून घेणार आहोत. याच्याने थोडीशी चव छान येते मुलांना खायला. असं खायला दिलं तर ड्रायफ्रूट्स खाणार नाहीत, मग असे काहीतरी आयडिया वापरून आपण त्यांना पौष्टिक असं खाऊ घालू शकतो. तर आता इथं एकजीव करून झालेलं आहे आपलं बॅटर. आता इथं आप्पे पात्र ठेवलेलं आहे आणि सगळ्या आप्पे पात्रामध्ये आपण तूप सोडून घेणार आहोत. 2-2 3-3 थेंब तूप सोडून घ्यायचं आहे. तर बघू शकताय तूप सोडून झाल्याच्या नंतर थोडंसं भांड्याला हाताने हलवून घ्यायचं, म्हणजे तूप सगळीकडे लागू होईल आणि आपलं बॅटर टाकलेलं चिपकणार नाही. तर बघू शकताय अशा पद्धतीनं हलवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम एकदम कमी करायची आहे, मीडियम ठेवायची नाही. आणि आता आप्पे पात्रामध्ये आपण ते बॅटर ओतून देऊया. बघू शकताय आता याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि गॅसची फ्लेम एकदम कमी केलेली आहे मी. कमीत कमी 5 ते 6 मिनटं याला भाजायला लागतील उलटपुलट करून. गॅसची फ्लेम जिकडं लागत नाही तिकडं आप्पेपात्र आपण फिरवून फिरवून भाजून घेणार आहोत. थोडंसं ब्राऊन कलरमध्ये येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे, म्हणजे खूप छान लागतात, टेस्टी लागतात. असे जर नॉर्मल भाजून घेतलं तर तेवढी टेस्ट चांगली लागणार नाही. तर आता इथे मी ब्राऊन कलरमध्ये पूर्ण आप्पे भाजून घेतलेले आहेत एका साईडनी. तर दुसरी साईडसुद्धा मी पलटी मारून घेत आहे. बघू शकताय मस्त असं चमच्याच्या साहाय्याने पलटी मारून घ्यायचे आहेत. 2 ते 3 मिनटं झाल्याच्या नंतरच आपण थोडा ब्राऊन कलर बाजूने दिसला की मग याला पलटी मारून घ्यायचं आहे. आणि आता खालची बाजूसुद्धा 2 ते 3 मिनटं आपल्याला भाजून घ्यायची आहे. बघू शकताय मस्त असे आप्पे भाजून झालेले आहेत आता. आणि आता एका प्लेटीमध्ये काढून घेणार आहोत आपण सगळेच आप्पे. मस्त असं अप्रतिम चवीचे आप्पे रेडी झालेले आहेत. झटपट होणारी रेसिपी आहे. कशी वाटली कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. मुलांच्या डब्यासाठी किंवा संध्याकाळचा नाश्ता म्हणून तुम्ही बनवू शकताय. व्हिडिओ जरा जरी आवडला असेल तरी प्लीज लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना आणि कमेंट्समध्ये सांगा की कशी झालेली आहे रेसिपी किंवा रव्याचे आप्पे, केक आप्पे म्हणू शकताय. तर नवीन असाल चॅनलवर तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर.